Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेल्या उपाययोजनेवर नवनिर्वाचित आमदार समाधान आवताडे यांनी समाधान व्यक्त केलं. कोरोनाने बाधित झालेल्या रुग्णांवर उपचार करताना मागील काही दिवसापासून सोलापूर शहर जिल्ह्यात remdesivir injection, oxygen, ventilator bed आदींचा तुटवडा भासत होता. त्या अनुषंगाने बुधवारी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार समाधान आवताडे यांनी जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांची भेट घेऊन कोरोनाच्या उपाययोजनांबाबत चर्चा केली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपाचे शहराध्यक्ष विक्रम देशमुख उपस्थित होते. सोलापूरकरिता पन्नास टक्के ऑक्सिजनची गरज आहे, ती कमी पडत असल्याने योग्य नियोजन करण्यासंबंधीची विनंती केली आहे, अशी माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली.
काल दुपारपासून आपल्याकडे ऑक्सिजनची आपल्या जिल्ह्यामध्ये व विशेषतः पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये ऑक्सिजनचा मोठा तुटवडा काल दुपारपासून जाणवत होता. काल बऱ्याच लोकांचे फोन आले की ऑक्सिजनच्या बाबतीतला तुटवडा हॉस्पिटलला कमी पडतो आहे ऑक्सिजन. तर आज या ठिकाणी ऑक्सिजन पूर्ववत, कारण परत शासनाने आपल्या जिल्ह्याचा कोटा लिक्विड जो ज्या ऑक्सिजन तयार करण्यासाठी जे लिक्विड लागतं त्या लिक्विडचा कोटा आपल्या जिल्ह्याचा कमी केला होता. परंतु काल मी स्वतः टेंभुर्णीच्या प्लॅन्टवर जाऊन ज्यावेळेला लक्षात आलं की दहा टन जे त्यांना लिक्विड मिळत होतं ते पाच टनच मिळू लागलं. तर अशा तऱ्हेनं पन्नास टक्के कोटा कमी आल्यामुळं हा ऑक्सिजनचा तुटवडा आपल्या जिल्ह्यावरती येऊ लागला आहे. परंतु काल आम्ही बोलल्यानंतर ते ऑक्सिजनचा जो लिक्विड तयार लिक्विड आहे ते लिक्विड एफ डी आयकडं ते नियोजन आहे. तर महाराष्ट्राचं नियोजन केलं तर इतर जिल्ह्याला काही वाढवून दिलेलं होतं, पण आपल्या जिल्ह्याला ते लिक्विड कमी क कमी झालं होतं. हे ज्या वेळेला आम्ही एफ डी आयच्या काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यावेळेला लक्षात आलं, कलेक्टर साहेबांना आम्ही चर्चा केली तर कलेक्टर साहेबांनी त्यांच्याशी बोलले आणि तो लिक्विडचा कोटा आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी आमचे नेते माजी पालकमंत्री साहेब देशमुख साहेब यांना आणि आम्हाला विक्रमजी देशमुख साहेब आम्हाला सर्वांना कलेक्टर साहेबांनी सुद्धा आश्वासित केलं की तो लिक्विडचा कोटा पूर्ववत करून ऑक्सिजन ठीक आहे आज थोडा तुटवडा होईल, परंतु उद्यापासून जिल्ह्यामध्ये ऑक्सिजनचा तुटवडा होणार नाही या पद्धतीचं कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं. आणि या रेमडेसिवीर जे औषध गोळ्यांचा जो तुटवडा आहे त्याच्याही बाबतीत ते व्यवस्थित नियोजन लावून हा तुटवडा येणाऱ्या काही दिवसांमध्ये कमी होईल असे असे अशा पद्धतीने आश्वासित केलं.
मला
राज्यातील महाविकास आघाडीचे मंत्री आम्हा सोलापूरच्या हक्काचे पाणी पळवण्यात व्यस्त आहेत आणि दुसरीकडे सीनेच्या पात्रात पाणी नाही, त्यामुळे दक्षिण सोलापुरातील शेतकरी वर्ग नाराज आहे. हातचे पीक जळून जाण्याची वेळ आली आहे, तेव्हा कोणताही भेदभाव न करता पाणी वाटप झाले पाहिजे, अन्यथा भाजपा मोठे जलांदोलन उभारेल, असा इशारा यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिला.
सगळ्या तालुक्याला व्यवस्थित पाणी पुरवठा, एक थेंबही पाणी कुठे कमी पडू दिलेलं नाही आहे आणि नियोजन त्याप्रमाणे करत होतं. आता जर का असं होत असेल तर मी आत्ताच आपल्या आवताडे साहेबांनी सांगितलेलं आहे की आज तुम्ही उजनीचं पाणी जर का या या जिल्ह्यातल्या तालुक्यांना सगळ्याला सर्वसामान वाटप करून त्यांना व्यवस्थित द्यायला पाहिजे. तसं होत नसेल तर आम्ही भारतीय जनतातर्फे आंदोलन करू आणि उजनीचं एक थेंबही पाणी आम्ही इतर जिल्ह्याला जाऊ देणार नाही.
संपूर्ण संरक्षणासाठी लसीकरणानंतरही पाच गोष्टींचे पालन करा. योग्य पद्धतीने मास्क वापरा. तुमचे हात साबण आणि पाण्याने वारंवार व नियमितपणे धुवा. दोन फुटाचे सुरक्षित अंतर राखा. आपणास कोणतेही लक्षणे दिसल्यास त्वरित स्वतःचे विलगीकरण करा. आपल्याला कोणतेही लक्षण आढळल्यास ताबडतोब टेस्टिंग करून घ्या. आपण सुरक्षित तर देश सुरक्षित. उपाध्यक्ष तथा आरोग्य समिती सभापती, जिल्हा परिषद Solapur.